रसिक हो, नमस्कार. मी कवयित्री सौ.रेणुका धनंजय मार्डीकर, राहणार औसा, जिल्हा लातूर. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूह मार्गदर्शक श्री राजेश नागुलवार यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष भव्य राज्यस्तरीय काव्यस्पर्धेकरिता माझी कविता सादर करत आहे. कवितेचे नाव आहे आयुष्यावर बोलू काही. आयुष्यावर बोलू काही. माझी कविता उद्धव या वृत्तामध्ये लिहिलेली आहे. हे मात्रा वृत्त आहे. याच्या मात्रा आहेत 2 + 8 + 2 + 2. एकूण मात्रा आहेत 14. हे जीवन जगता जगता मग बरेच शिकलो काही. हे जीवन जगता जगता मग बरेच शिकलो काही. माझे माझे म्हणताना बघ कोणी माझे नाही. माझे माझे म्हणताना बघ कोणी माझे नाही. का शब्द मला कळताना घायाळच करती सारे. का शब्द मला कळताना घायाळच करती सारे. मी गोड बोललो तरीही आयुष्य मला छळणारे. मी गोड बोललो तरीही आयुष्य मला छळणारे. रडता रडता मी आलो जीवन सारे फुलवाया. रडता रडता मी आलो जीवन सारे फुलवाया. आयुष्य अनामिक आहे तरीही त्याला झुलवाया. आयुष्य अनामिक आहे तरीही त्याला झुलवाया. नात्यांना गुंफत गेलो धागे प्रेमाचे होते. नात्यांना गुंफत गेलो धागे प्रेमाचे होते. नातेच निघाले कुचके मग खातच गेलो गोते. नातेच निघाले कुचके मग खातच गेलो गोते. ही आयुष्याची दोरी काट्यातच गुलाब सारे. ही आयुष्याची दोरी काट्यातच गुलाब सारे. अलगद तोडाया गेलो पण हटकून टोचणारे. अलगद तोडाया गेलो पण हटकून टोचणारे. नाकासमोर मी चाले ना कोणाला नडणारा. नाकासमोर मी चाले ना कोणाला नडणारा. पण बोल लावूनी मजला हा समाज मज छळणारा. पण बोल लावूनी मजला हा समाज मज छळणारा. मी बोलत आहे आता या आयुष्यावर माझ्या. मी बोलत आहे आता या आयुष्यावर माझ्या पण तरीही जग करणारे का उगाच गाजा वाजा, पण तरीही जग करणारे का उगाच गाजा वाजा. हे जीवन जगता जगता मग बरेच शिकलो काही, हे जीवन जगता जगता मग बरेच शिकलो काही. माझे माझे म्हणताना बघ कोणी माझे नाही, माझे माझे म्हणताना बघ कोणी माझे नाही. माझी कविता आपणास कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून कळवावे आणि मला जिंकवण्यासाठी मनस्पर्शी साहित्य परिवारच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करावे. कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या कमेंट्स नक्की कळवाव्या. धन्यवाद.